काय सांगचाल आज?
निर्वाद वर्चस्व गरुडा, निर्वाद वर्चस्व आमचा गरुडा.
हा आजच्या हा
आज आजच्या फायनल मध्ये निर्वाद
आजच्याच मैदानाला फायनल राहिला तुमचा. महालक्ष्मी ज्यूस सेंटर
दावणीला यश मिळालं.
सुट्टा लागला, सुट्टा लागला, लय
हा हा
दावणीला यश मिळालं एक नंबरच.
खुशी वाटते. एक नंबरचं बक्षीस आज झालं.
हा
तिन्ही फेरा सुट्टा.
माझ्या बायकोच्या गावचं मैदान होतं, तिथं आज एक नंबर झाला त्याचा.
हा
लय खुशी, मोठा आनंद, ह्याच्यासारखा मोठा आनंद परत नाही.
ती तिन्ही पण फेरा सुट्टा.
माझ्या बायकोचं गावचं मैदान आहे, माझ्या सासऱ्याचं नाव आहे बाळू तुकाराम कोळेकर, त्याच्या लेकीचा बैल पळाला आज ह्या मैदानात, सगळी मारली सुट्टी.
हा
बस,
तिन्ही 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 पण फेरा सुट्टा.
काय सांगताल,
तिन्ही पण फेरा सुट्टा.
तिन्ही फेरा सुट्टा पळाला.
बैलाचं नाव काय?
धुळदेवचं मैदान आहे, गरुडा नाव आहे बैलाचं.
बर, हा, ओके ओके हा
सुट्टा एक नंबर केला त्यानं. मला लय अभिमान आहे, तुम्ही मला घेतलं इथं, बघितलं, भारी वाटलं.
हा ओके ओके
माझ्या बैलाचा आजपर्यंत एक नंबर नव्हता, आज एक नंबर झाला, खुशी लय वाटली.
हा आज हा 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 आ डोळ्यात डोळ्यातनं पाणी आलंय तुमच्या आज.
धुळोबाच्या देव ह्याच्यात पाणी येणारच हो. आई भिवाई प्रसन्न. कुमारी ज्ञानेश्वरी मारुत सेठ गोरे ह्या नावानं गाडी पळते.
हा
आज गाडी पळाली जयापा कुंडली कोळेकर ह्या नावानं, खोरेवाडीकरांचा घरचा साज, त्यांच्या नावानं गाडी पळाली.
हा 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 हा
भारी वाटलं, गाडीने एक नंबर केला. बस सगळं काय मिळालं. एकवीस लाख रुपयाला मागितला त्याला, एकवीस कोटी दिले तरी देत नाही कोणाला.
हा ओके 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 बघा, मैदान जिंकल्यानंतर बैलगाडा मालकाचा आनंद.
आपला घरचा बैल.
ओके.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.